150 वर्षांच्या पारतंत्र्यानंतर, इंग्रजांच्या अनन्वित अत्याचारांनंतर, भारतीय क्रांतिकारकांच्या बलिदानानंतर स्वातंत्र्य लढा ऐन टिपेला पोहोचलेला असताना साक्षात भगवंतानं केलेल्या इंग्लंडमधील हस्तक्षेपानंतर भारताला जे झळझळीत स्वातंत्र्य मिळालं ते या एका व्यक्तीच्या उल्लेखाशिवाय अपूर्ण आहे. आणि ती व्यक्ती म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. त्यांनी केलेला असीम त्याग, भोगलेल्या अनन्वित यातना, त्यांचे अमोघ वक्तृत्व, तेजस्वी चारित्र्य, प्रचंड बुद्धिमत्ता, अनेकांना प्रेरित उत्तेजित करणारं नेतृत्व, शत्रूच्या उरात धडकी भरेल अशी व्यूहरचना करण्याचं अतुलनीय कसब आयुष्याच्या अंतिम क्षणी या देशाला देण्यासाठी माझ्याकडे आता काहीही उरलं नाही, म्हणून त्यांनी घेतलेला प्रायोपवेशनाचा निर्णय. हे व्यक्तिमत्व समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी यज्ञ ही कादंबरी वाचायला हवी. भा.द. खेर आणि शैलजा राजे यांनी लिहिलेली ही कादंबरी. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांवरील ही कादंबरी वाचण्याचा मी अल्पसा प्रयत्न करतोय. तात्यांच्या म्हणण्याप्रमाणे शरीराकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि आपण त्याचं देणं लागतो. माझ्या पुढच्या पिढीला तात्यांचा हा संघर्ष कळावा यासाठीचा माझा हा प्रयत्न. हे शिवधनुष्य आहे, त्याला स्पर्श करण्याचं साहस मी करतोय ते सावरकरांवरील आत्यंतिक प्रेमामुळे. 10 ते 15 मिनिटांचे हे ऑडिओ एपिसोड्स ऐकल्यावर आपल्याला काय वाटलं ते जरूर कळवा. आपला राहुल चंद्रशेखर सराफ, नाशिक. 7722034746.